सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील पार्किंगच्या जागेवर कर लावण्याचा महापालिका प्रशासनाने घेतलेला निर्णय तातडीने रद्द करावा, अन्यथा लोकांचा असंतोष उफाळून येईल, असा इशारा आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी दिला. आमदार गाडगीळ यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळाने महापालिका आयुक्त गुप्ता यांना एक निवेदन दिलं आणि या निर्णयाला तातडीने फेरविचार करण्याची मागणी केली. आमदार गाडगीळ यांनी निवेदनात म्हटलंय की महापालिका क्षेत्रातील पार्किंगच्या जागेवर रिकाम्या प्लॉटच्या दराने मालमत्ता कर आकारण्याचा महापालिका प्रशासनाचा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. वास्तविक ज्या नागरिकांनी त्यांच्या अपार्टमेंटमध्ये किंवा बंगल्याच्या परिसरात पार्किंगची सोय केली आहे त्यांना महापालिकेने शाबासकी देऊन त्यांना प्रशस्तीपत्रक देणं गरजेचं आहे, कारण त्यांनी रस्त्यावरची पार्किंगची जागा आणि अडथळे वाचवलेत. महापालिका प्रशासनाने पार्किंगची जागा ठेवणाऱ्या अशा मा मालमत्ताधारकांना अथवा अपार्टमेंटच्या सोसायटीच्या मालमत्ता करात पाच ते दहा टक्के सूट दिली पाहिजे. त्याऐवजी त्यांच्यावर मालमत्ता कर बसवणे हा अजब प्रकार आहे. आमदार गाडगीळ यांनी निवेदनात म्हटलं की प्रशासकीय काळात महापालिका प्रशासनाकडून अधिक गतीने शहराचा विकास होणं आवश्यक आहे. शहरातील रस्ते, ड्रेनेजची व्यवस्था, पाणी पुरवठा याकडे महापालिका प्रशासनाने तातडीनं लक्ष द्यावं. पावसामुळे खराब होणाऱ्या रस्त्यांची दुरुस्ती करण्याकडेही तातडीने लक्ष द्यावं. त्यासाठी सर्व यंत्रणा कामाला लावावी. महापुराचा धोका लक्षात घेऊन ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता उपाययोजना आहेत त्या कराव्यात. त्याऐवजी अशा पार्किंगच्या जागेवर मालमत्ता कर बसवण्यासारखे चमत्कारिक निर्णय घेऊ नयेत. आमदार गाडगीळ यांनी निवेदनात म्हटलंय की अशा पद्धतीने निर्णय घेतल्याने नागरिकांचा रोष निर्माण होईल आणि प्रशासनाबद्दलही प्रतिकूल मत निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने या निर्णयाचा फेरविचार करावा आणि आमच्या सूचनेनुसार पार्किंगची जागा ठेवणाऱ्या मालमत्ताधारकांना उलट प्रोत्साहन म्हणून नेहमीच्या मालमत्ता करात म्हणजेच घरपट्टीमध्ये थोडी सवलतही द्यावी. आमदार गाडगीळ यांच्या नेतृत्वाखालील या शिष्टमंडळात माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, उर्मिला बेलवलकर, रझिया नाईक, माजी सभागृहनेते युवराज बावडेकर, माजी नगरसेवक सुब्राव मद्रासी, संजय यमगर, इम्रान शेख, अशरफ वांकर, विश्वजित पाटील, अमर पडळकर, रोहित जगदाळे, सुजित राऊत, हेमलता मोरे, सुमित शिंदे, प्रथमेश वैद्य, अनिकेत खिलारे, केदार खाडीलकर यांच्यासह भारतीय पक्षात पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.